वांगी गावच्या विविध कार्यकारी सोसायटीवर महायुतीचा झेंडा. वांगी तालुका, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील विविध कार्यकारी सोसायटी इथं श्री चिदानंद जळकोटे सर हे चेअरमन म्हणून अनेक वर्ष पद भूषवत होते. त्यांनी दिनांक नऊ मार्च रोजी आपला चेअरमन पदाचा राजीनामा सादर केला व त्या जागेवरती वांगी गावचे माजी उपसरपंच प्रकाशजी विभूते सावकार महायुतीचे उमेदवार म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. त्याचबरोबर वैशाली बाबूराव मलाव यांचीही व्हाईस चेअरमन म्हणून निवड करण्यात आली. सध्या वांगीच्या ग्रामपंचायतीवर विद्यमान आमदार माननीय सुभाष बापू देशमुख यांचं वर्चस्व असून आता सोसायटी ही महायुतीच्या माध्यमातून बापू यांनी सोसायटी आपल्या ताब्यात घेतली आहे. सदर निवडीसाठी व्ही एस शिंदे अध्यक्षीय अधिकारी यांनी कामकाज बजावले, तर सोसायटीच्या सेक्रेटरी श्रीकांत बनशेट्टी यांनी कामकाज पाहिले. या निवडीनं वांगी गावात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. निवडीनंतर माजी चेअरमन जवळकोठे सर यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर नूतन चेअरमन प्रकाशजी विभूते सावकार यांचा व नूतन व्हाईस चेअरमन मल्लाव मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. या निवडीचा वांगी गावचे माजी चेअरमन काका पाटील, माजी सरपंच शामरावजी हंडे, राजकुमारजी तोडकरी, राजकुमार पाटील, प्राध्यापक सुभाषचंद्र बिराजदार, फिरोज शेख, शाकिब शेख, यल्लप्पा बनसोडे, वैभव विभूते, बाबासाहेब तोडकरी यांच्यासह सोसायटीचे सदस्य व गावकरीही उपस्थित होते.